अशी गावरान मस्ती.
बाळा, आयला आमच्या तर त्या माळ्यात सगळ्या सोयाबीन मध्ये पाणीच पाणी झालं राव, पाऊस लय जबरी.
हा. अहो, लयच पाऊस झालाय. मी म्हणतो कुठे वाड्याला पाणी, कुठे पाणीच पाणी.
काय नुस
सगळीकडे तर सगळं असं उपळलंय सगळीकडं.
बरं.
आमच्या रानात तर वाट लागली सगळी पाण्यामुळे, माहिती आहे का? काहीच करता येईना.
हा ना राव, ते पीक विमे वगैरे भरलेत का? येईन.
भरले तर आता येते ना, येते ना, अजून पंचनामे बाकी आहेत चेअरमन.
हा ना, आले हिचा का नेमका. हा बोल. अरे तुला सांगितलंय ना, मला महत्वाची मीटिंग आहे, मला जावं लागतंय तिकडं. आता काय काम? अरे कारखान्याची बॉडी बदलायची. अरे कारखान्याची बॉडी डेड बॉडी नाही तो वेगळा विषय असतो, तुझ्या डोक्या बाहेरचा विषय आहे तो. हा हा, तू तू ठेव ते फोन ठेव, मी बघतो काय करायचं ते, कधी यायचं ते, तू सांगू नको मला. ना काय बाबा, काय बाळ्या हे आज घरच्या गळ्यात पडले. हिला बघितलं ना मला माझा मामाला असा राग येतो मामावर, त्या मामाचा जन्म कमून झाला हे मला कळाना. जर मामाचा जन्म झाला नसता तर ही बी जन्माला आली नसती, माझ्या गळ्यात पडली नसती. काय अरे कारखान्याची बॉडी आणि डेड बॉडीतला फरक कळा नाही हिला.
कणकणीत असन काहीतरी, त्याच्यामुळे तशी बोलली ती.
कसं आहे चेअरमन, तुम्हाला ना खरंच अशी बायको पाहिजे होती ना, अशी मॉडर्न, म्हणजे अशी फाड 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 इंग्लिश बोलणारी.
पाहणार राव.
काय तिला साधी कारखान्याची बॉडी समजा ना, डेड बॉडी म्हणते.
चेअरमन, तुम्हाला अशी जीन पॅन्ट टी शर्ट घालणारी, पंजाबी ड्रेस घालणारी आणि असे असे उंच टाचाचे सँडल घालणारी बायको पाहिजे होती तुम्हाला.
कधी इतकाच फ्रॉक.
हा, एवढाच फरक, हा.
चेअरमन, तुमची बायको जर मॉडर्न असती ना, तुमची लय प्रगती झाली असती, माहिती आहे का?
हा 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 का?
तुम्हाला प्रत्येक कामात मदत लागली असती. विचार करा ना, तुमच्या मिटिंगा म्हणा, सोसायटीचे कामं म्हणा, फॅक्टरीचे कामं म्हणा, सगळ्यात म्हणजे कारखान्याचे कोणतंही काम असू द्या ना, सगळ्यात मदत भेटली असती.
हा ना राव. आता
अहो एवढंच नाही, इकडे तिकडे सभा जर असले ना तर सभेला भाषण सुद्धा लिहून दिले असते तुम्हाला.
हा मग आयला खरं आहे ना राव ये.
मग
चेअरमन, मला एक असं वाटतं की तुम्ही बायको बदला,
हा.
हा.
म्हणजे दुसरी बायको करा.
दुसरी करा म्हणतो.
हा,
हा, दुसरी बायको करा. एकीला का तिकडे बांगला बांधू द्यायचा, दुसरीला तिकडे बांगला बांधू द्यायचा. 8 दिवस हिच्याकड, 8 दिवस तिच्याकड.
आयला लय वेळा प्रयत्न केला ना बाळू, पण झालं काय, कायद्याची भीती ना आपल्याकडे, दुबार्या कायदा बंदी आहे.
मग
तसं नाही करायचं.
अहो
ऐक, जर मी दुसरं लग्न केलं तर ही आमची अशी कारवाई करीन का डायरेक्ट तुरुंगात.
कळूनच द्यायचं नाही. काय करायचं, डे शिफ्ट इकडे करायची, नाईट शिफ्ट इकडे करायची, आहे का नाही?
<laughs> एवढं अरे बाई माणूस, तू पीएम लग्न केलेलं नाही अजून, तुला माहित नाही बाईची नजर बायकोची नजर काय असते.
तसं नाही.
अरे अंगावर साधा केस जरी दिसला ना, केस लांब, ती फुटपट्टी घेती.
तर संशय घेते भाऊ. हा, लांबी रुंदी
एवढा लांब केस कुठून आला, माझा तर एवढाच आहे, एवढा लांब कस काय आला, तुम्हाला तर कमी. त्याच्याहून भांडण रात्रभर झोप येत नाही त्याच्याहून. <laughs> तेव्हा काहीतरी मार्ग निघायला पाहिजे ना राव.
अवघड आहे.
चेअरमन, आपल्याकडे एक मार्ग आहे.
काय?
तुम्ही एक बाई ठेवा.
काय बोलतो राव तू प्रेम आहे? बाई ठेवणं म्हणजे तू दाढी ठेवणं इतकं सोपं आहे का काय ते?
बाईचं म्हणतोय तू, अहो, पहिल्याच काय थोड्या आहेत का त्यांच्या?
अहो चेअरमन, गंजीला कुठं पेंडीचं वज असतं वय? अजून एखादी.
<laughs> आता श्यामा तुला सांगू का, तशी आपली गंज लय मजबूत आहे. एक काय अजून 10 पेंड्या पाचून दे सुद्धा सापडू शकते. <laughs>
अहो जेव्हा पहिली पेंडी आहे, गंजीला आग लावीन ना तेव्हा कळन तुम्हाला.
अरे म्हणून तर भीती आहे बाबा, घरची आमची कव्हा काडी वडी आणि गंज पेटन, म्हणून शांत आहे जरा.
हा.
चेअरमन, मी काय म्हणतो मग, तुम्ही एक PA ठेवा.
PA म्हणजे पर्सनल असिस्टंट.
हा. येस.
अहो, मग बरोबर आहे ना, दुसरं लग्न नको, घरी भांडणं नको, केस भानगडी नको, हा, आणि गळ्यात पडायचं तर टेन्शनच नाही, आणि काम मात्र सगळे होणार ना.
बर. हा. आयला आयला हे
मग
कळलं.
बाकी श्यामा खरंय, ठरलं हा, ठरलं.
म्हणजे कसं चेअरमन, तुमचे पर्सनल कामही सांभाळीन आणि तुम्हाला रात्रंदिवस सांभाळीन, सगळी जबाबदारी त्याची.
हा. हा. अरे हे माझ्या अगोदर डोक्यात आलं कसं नाही? आपला एवढा मोठा व्यवसाय, सोसायटी, कारखाना, शेत जमीन, अनेक उद्योगधंदे हे सांभाळायला आता एखादी PA पाहिजे ना.
मग
पाहिजे पाहिजेच.
राईट.
ठरलं ठरलं. आता तू काय करायचं, PA शोधा. आहे काय?
PA शोधायची गरज काय आहे?
हा हा मग
माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे ना एक मॅडम.
आहे काय?
हा, त्या पुण्याला आधी ना IT कंपनीत कामाला होत्या.
बर.
इंग्लिश चांगली, सगळं नॉलेज आहे त्यांना.
हा.
आणि कसं आहे माहिती का, पहिला अनुभव आहे आणि चांगला अनुभव आहे.
पहिला अनुभव बी आहे का? हा.
आता काय तिकडं झालं, आता आपल्या कारखान्यात आहे का नाही?
आता कुठे आहेत बाई?
आता नगरला आहेत.
अरे वा,
आता एक काम करायचं, बाईला फोन करायचा, बाईला सांगायचा लाख रुपये महिना, पुढं आपल्या कारखान्यातून जाईल, राहिला फ्लॅट.
हम्म. हम्म.
पण प्रेम जिन्नच एक नंबर पाहिजे ना.
बर. बास कराव.
बाळ्या तू घरी जाय, आवरून ये.
हा हा
श्याम आपली फॉर्च्युनर धुवून धावून घेऊन ये बर का, पुरे तयारी करायची.
चला
डन.
तू सुद्धा आवरून ये. कुठं निघायचं आता?
नगरला
नगर.
डायरेक्ट बाईची मुलाखत.
चालेल.
बाईला सांग, चेअरमन तुमचे बॉस, बॉस म्हणायचं, मुलाखत घ्यायला आले येणार आहे,
हा हा हा.
हा
सगळी तयारी पाहिजे. हे असा नट्टा फट्टा तो या भाषेत सांग.
हे पहिल्यांदा झालं बरं का असं, बॉस इंटरव्ह्यू घ्यायला चाललाय.
मग आता मी एवढा पगार देणार म्हणल्यावर, PA मी म्हणल्यावर, मी नाही मला PA कडे जायचं म्हणल्यावर मी कोण झालो?
हा, PA कडे जायचं. हा बॉस.
बस,
बॉस झालो.
मग
हा.
लाख रुपये पगार, राहायला बांगला,
प्रेम्या,
बांगला कोणी कोणाला असं जिन्नस तशी पाहिजे.
तशी जिन्नस तशीच पाहिजे ना.
बरोबर बरोबर आहे.
हा, आला असं दिल खुश व्हायला पाहिजे.
चला मग.
चला.
चेअरमन तिथे थांबले असतील त्या करंजी झाडाखाली.
आपल्याला देऊ फोन आला मला त्यांचा, लवकर बोलिल आपल्याला.
अय श्याम दादा, श्याम दादा, माझ्यासोबत चला ना खेकडे धरायला आणि मला पावायला बी शिकवा ना आज.
काय? अरे खेकडे झाडाला आम्हाला वेळ आहे का देवेश आज?
हा ना, ऐक ना देवेश, तू एकटा जा, खेकडे पकडाय शिक, पोहायचं शिक.
हा चला ना राव.
आम्हाला ना अर्जंट काम आहे, आम्ही नगरला चाललोय.
अहो नाही राव, कुठं झाले तुम्ही?
नगरला चाललो, काम आहे थोडं अर्जंट महत्वाचं, आम्हाला बोलायला सुद्धा वेळ नाही.
काय काम आहे? काय काम आहे?
अरे तुला सांगून काय उपयोग आहे देवेश, लय महत्वाचं काम आहे, तुला काय सांगावं आता.
सांगा ना. अहो सांगा.
नाही नाही, तू एक काम कर, तू जा पावायचं शिक, तिकडे एखादा भोपळा घेऊन जा, बांध त्या नदीत उड्या मार.
अहो नाही, मी तुम्ही मला सांगा ना काय काम आहे.
प्रेम आहे, सांग रे याला काय काम आहे.
बरं ऐक ना, विषय असा आहे, आम्ही ना तुझ्या मामासाठी पिया बघायला चाललो.
हा.
मामाला काय करायचे पीची?
काय गरज आहे?
काय गरज आहे?
अरे एवढा कारोबार व्यापार एवढं सगळं सांभाळायला कोण आहे? हा
आणि तुझी मामी तर तुला माहिती कशी अडाणी, हा?
मग
तुझ्या मामाला काही समजत नाही आणि काहीच नाही. मग मामा नको का ते कारभार सांभाळीन कोण अख्खा?
मग
असा विषय आहे. तर आम्ही चाललोय त्यांना पीए बघायला.
हा.
असं आहे होय. आणि कोण कोण चाललात तुम्ही आणि कधी येता परत?
मी, सॅम, बाळूभाऊ, चेअरमन आणि चेअरमनची फॉर्च्युनर.
त्याच्यामुळे तू काय आम्हाला अडवू नको, आता आम्ही चाललोय सर.
लय महत्वाचं काम आहे ते. काय होतं माहिती का बघ, तुझ्या मामाच्या एवढी जबाबदारी सोबत आहे का नाही सांभाळत, बरोबर नाही? मग पिये बघितलं, बाकी सगळे काम सांभाळतात ना ते, आणि मामाची जबाबदारी उचली ती, आहे का नाही? अरे सगळं हा.
आणि अशी पीए बघ, हा अशी पीए बघितलेली ना प्रेमाने. तू जा हा?
हा
आणि लय खोल पाण्यात शिरू नको.
हायला.
आला चेअरमनचा फोन.
चालेल.
अहो आलो ना, 2च मिनिटं फक्त, आलो लगेच.
आता हे मामीला तर सांगावं लागन. आणि मामीला काय मग खरं वाटणार नाही. आता मला बाळू काकाचीच भेट घ्यावं लागणार आहे. 100 आहेत राव खिशात. हो चला बाळू काका चला.
टच कोण टच का चेअरमनला श्यामनी प्रेमनी जिन्नस दाखिली जिन्नस, एवढाच फरक. जीनची पॅन्ट काय, एवढा टी शर्ट काय, आणि एवढ्या उच टाचाचं सँडल. आता चेअरमन नगरला जाणार, बाई आणणार, गाडीत फिरणार, टचकून टचका करणार चेअरमन.
चला काका.
आता देश मला सोड, मला चेअरमन संग जायचं जिन्नस आणायला.
मामी मामी थांबा ना. मामा आज नगरला चालले तर हे काय म्हणतात बघा ना वासरू.
कोण आहे चेअरमन बाई?
हा, लांबून लांबून.
अवघड आहे बाबा तुमचं.
काय झालं?
चेअरमन जिन्नस आणायला चाललेत नगरला, तुम्ही बसा इथं भांडे घासीत.
जिन्नस? कोणती जिन्नस?
एवढाच फराक, एवढ्याला टाचाच सँडल, जीन पॅन्ट काय, टी शर्ट काय, 1 लाख रुपये पगार,
कुणाला?
नवा बांगला. तुम्ही बसा भांडे घासीत अन कपडे धुत. चेअरमन बाई आणायला चाललेत नगरला, बाई.
काय बाई आणायला चालले?
हा,
तुम्हाला कोणी सांगितलं?
आम्ही जाणार आहे आणायला.
तुम्ही आणि कोण कोण?
मी, प्रेम, सॅम, आमच्या आता चौघाचा ठरलंय, चेअरमनला एक पीए आणायचे.
हा बर.
पीए म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ त्यांच्या संग राहणार.
असं का?
8 दिवस चेअरमन तिकडं, फक्त रविवारी सुट्टीला तुमच्या घरी.
असं का?
जाऊ का आता, मला जायचंय.
जा जा जा, यांना नेऊन घाल.
चल देवेश, जपून राहा तुम्ही, सुखान संसार करा.
आता चांगला सुखात संसार होईल. पी आणायची काय?
हो चेअरमन, मग काय भानगडे काठीन बिठीन हातात?
अहो मी त्या श्यामचा आणि प्रेमचा बेत बघायला चालले.
हा, बेत बघायचा आहे का बरं?
हा. अहो ते आमच्या माणसाला काही सल्ले देतेत, तुम्ही बाई ठेवा, बाई नाही भेटली तर पिये ठेवा. आता आज पिये आणतेन, उद्या बायको आणतेन. यांना कळलं पाहिजे ना आमच्या चांगल्या सोन्यासारख्या संसाराचं फोड फांद्या फोडीत ते.
अहो पण मी होते या दोघांना गरजच काय आहे ना?
गरज नाही. आता मी त्यांना सांगते काय गरज आहे त्यांना, याची गरज आहे, रट्टे द्यायची गरज आहे सरपंच त्यांना. हा सगळ्या गावात हिंडत येतात, माझ्या नवऱ्याला सल्ले देतात काय?
पण तुमच्या नवऱ्यानी सल्ला काय आला ऐकावा?
अहो ते नाही ऐकत, पण आता मित्राच्या नादाने थोडं होतं माणूस येड. आता त्यांच्याकडं पाहते आणि यांच्याकडं पाहते.
तुम्ही एक काम करा तुम्ही, मी जसं सांगतोय तसं करा तुम्ही, तुम्हाला बाकी काय करायची गरज नाही पडणार.
काय
हे बघा.
तुला काय गरज होती तिथं जायची बरं त्या दिवशी?
कुठं?
तिथं ते बोलणे खात बसला त्या बायाचे. हा?
ठीक आहे ना, आपल्यालाच खाजा असती, आपल्याच उत असतो ना, जायचं बोलणे ऐकायचे, परत बोंबला बिल्ला घरी यायचं.
काय ठीक आहे, प्रेम असंही बिनलाजात झालाय तू, हे बोलत आहे ते बोलत आहे, तुला कुणी उठून घोडे लावित आहे. अरे ती दाढी तरी कर, ते लोक तुला नाव ठेवायला लागले.
ऐ माझी दाढी मी माझा
ओय
माझ्या नवऱ्याला तुम्ही बाई बघून देता? आ बाई ठेवा, बाई नसली भेटली तर पिये ठेवा. आणि तुम्ही सगळ्या गावाहून वळून टाकलेले वळू. आ ती दाढी वाढली बोकड्यासारखी. अरे तुम्हाला पोरी कोणी जाईना, आणि तो हिंडतो सांड सारखा सगळ्या गावात. हसाता काय लाजा वाटू द्या तुम्हाला जरा लाजा. आ चांगल्या संसाराचा तो तुम्ही इस्कूट करायला लागला काय माझ्या?
नाही नाही, आम्ही नाही भेटत चेअरमनला परत.
तुम्ही भेटत नाहीत. तुम्ही कस काय सल्ले दिले?
नाही
कस काय सल्ले दिले त्यांना?
अहो आम्ही कशाला सल्ले देऊ?
बाई बघा, पिये बघा, आज पिये बघतान, उद्या लग्न लावून देतान. हे बघा, जर माझ्या संसाराचं काही बरं वाईट झालं ना तर तुमचं काही खरं नाही.
हो असं काय नाही, असं काही करणार नाही आम्ही.
आम्ही नाही देत सल्ले, नाही देत चेअरमन तोंड सुद्धा बघत नाही बस का.
तुम्हाला सोडणार नाही मी.
हा
माझ्या नवऱ्याने जर दुसरी बाई केली बायको तर मी आत्महत्या करीन आणि तुमच्या दोघांचे नाव टाकीन त्याच्यात.
हा
मी सोडणार नाही तुम्हाला.
दोघांचे?
मग बसा तुम्ही कोर्ट कचेरीच्या खेट्या करीत.
हा म्हणजे बायको तुमचा नवरा करणार, आमचे काय नाव टाकत तुम्ही?
हो
तुम्ही सल्ले दिले ना त्यांना, तुम्ही सल्ले दिले ना. सल्ला कोणी दिला?
अहो अहो चुकलं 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 ना चुकलं ना.
आधी नाही आम्ही ऐका चुकला परत नाही नाही
हा
चुकलं चुकलं चुकला नाही.
नाही भेटत चेअरमनला.
ही तुम्ही घोडचूक केली. इथून पुढं भेटू नका त्यांना, भेटू
अयो नाही ना,
अहो.
नका तुम्ही. दिसू गावात, गावात दिसू नका तुम्ही गावात.
नाही भेटत नाही.
आ?
श्यामेन ते कस काय आहे ना गाडी अजून जायचंय पीएफ बघायला ना अजून आले नाहीत.
आले ना मी.
तू काय करते इथं?
मी काय करते हे सांगते मी तुम्हाला, पण तुम्ही ज्यांची वाट बघतात ना ते काय येत नसते आता. त्यांचा चांगला बंदोबस्त केलाय.
बंदोबस्त केलाय म्हणजे नेमकं काय केलंय तू? अतिशय महत्वाच्या कामाला जायचं होतं त्यांना घेऊन मला.
हो का?
हो.
तुमचे अतिशय महत्वाचे काम मला कळलेले आहेत ना, सांगते मी तुम्हाला तुमचे अतिशय महत्वाचे काम कोणते आहेत ते.
काय कळले?
मी पण घालते ना एवढी एवढी फ्रॉक, जीन्स, एवढे एवढे ते टी शर्ट, एवढाल्या काय टाचाचे सँडेल, सगळं घालते मी. हा, मला पण येते इंग्लिश फाड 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 बोलता. Good morning, good night, good afternoon सगळं येतं मला. Welcome, आवकम, भिडकम, जावकम सगळं येतंय मला.
तुझा काहीतरी गैरसमज झालाय, तू घरी जाय आपल्या माळ्यात गोट्यात बघ, तिकडे त्या म्हशींना पाणी बिणी पाच. तू आमच्या सोबत यायचं नाही, अतिशय महत्वाच्या कामाला जायचंय मला. मला बाहेरचे लय उद्योग असतात, तू आपल्या घरी जाय.
तुमचे उद्योग मला चांगले माहिती आहेत. आजपासून मीच तुमची पिये आणि मीच तुमची बायको. इथून पुढे मीच तुमच्यासोबत.
अरे ते कोणी सांगितलं तुला पीएचो खूळ कोणी डोक्यात घातलंय तुझ्या?
कुणी घातलं? मला सगळं कळलेलं आहे. तुम्हाला काय वाटलं मला काही माहित नाही का? मी पण याच गावात राहते.
अरे तुला खबरी कळत्यातच कुठं, मला कळानाच आहे.
अहो तुमचे एवढे मित्र आहेत, माझा एखादा खबरी असू शकत नाही काय? त्याच्यात काय एवढं?
नाही तू आहे ना, तू जा, मी आहे ना माझं बघतो काय करायचं ते.
तुम्ही काय करता पाहते मग मी पण.
तुला म्हणतोय बरं का मी घरी जा म्हणून, तू सोबत येऊ नको.
जात नसते मी.
जात नसते म्हणजे? अरे तू घरी जा. अरे तुला सांगितलंय ना मी घरी जा, तुला मी घरी सोडतो, मला जरा बाहेर जायचंय.
घरी बिरी नसते जात मी, मला तुमच्या सोबत यायचंय. आजपासून मी तुमची पीए. करा चालू ती गाडी.
ही बाई तर कधी ऐकायची नाही काय आता. तुला सांगितलंय बरं का, आता तू इथं थांब, माझ्या मागे येऊ नको.
माग येऊ नको.
तू थांबणार नाही का, जाणार नाही का माग? मीच गाडीतून उतरतो, मलाच कुठं जायचं नाही. हे जर गाडीची चावी, आणि तुला कुठं जायचं तर जा, माझ्या मागे येऊ नको.
मला कुठं जायचं, मला तुमच्याच मागं यायचं.
अरे तुला सांगतो ना माझ्या मागे येऊ नको तू, मला इथं कितीतरी काम आहेत मला.
असं कसं पगार घ्यायचाय मला?
अरे कुठं चालली तू माझ्या माग? मी टॉयलेटला चाललोय, तू इकडं कुठं माग?
अहो मी तुमची पीए, तुम्ही जिथं जाता तिथं येणं माझं काम आहे.
आपण पीए ला एक मर्यादा असते, एका पॉइंट पर्यंत पीए ला सोडून द्यावं लागतं. आता इथं कुठं पीए येईल?
आता इथून पुढं बायको, इथून पीए होती, आता इथून पुढं बायको. शेवटी 1 लाख रुपये पगार घ्यायचा मला.
तू इथंच थांब, मला जाऊन येऊ दे जरा.
असं कसं जाऊन येऊ दे?
मला आहे ना जायचंच नाही, जा, मी जातच नाही तिकडं.
म्हणजे तुम्हाला काही आलीच नव्हती. जाऊ दे, मला गंडवता होय तुम्ही. तुम्ही थांबा.
तू थांब ना, तू काय
अहो तुम्ही थांबा म्हणते, कुठं पळाता तुम्ही? हा, मी पिच्छा सोडित नसते तुमचा.
तू माझ्या मागे येऊ नको, मला खूप काम आहे, मला इरिटेट झालंय.
ओ चेअरमन, चेअरमन, काय गडबड चालली?
काय गडबड चालली राव, हे पहा ना मला काहीच करू द्या ना कुठं.
सरपंच तुम्ही त्यांच्याशी बोलू शकत नाही. तुम्ही अपॉइंटमेंट घेतली का?
अपॉइंटमेंट?
हा, मी त्यांची PA, माझ्याकडे त्यांची अपॉइंटमेंट आहे.
तो किस्सा मी तुम्हाला नंतर सांगतो. बाई, मी काय पिये ठेवीत नाही, मी नगरला जात नाही, माझे काम मीच करीन, पण तू माझा पिक्चर सोड, मला जरा मोकळं फिरू दे, मोकळा श्वास घेऊ दे, मला दडपण आलंय, मला कोण मारा झालाय माझा.
दडपण आलंय का? कोण मारा होतोय का?
हा हो.
ते काय झालं ना, तुमची गोळ्या घेण्याची टायमिंग झालेली आता.
हा का?
जेवण करायचं आणि गोळ्या घ्यायच्या. चला तुम्ही घरी.
अरे मला सरपंच बरोबर बसू दे. ऐक ना, ऐक ना,
घ्या घ्या
काय बसायचं नाही.
काय
घ्या.
अहो तुमचा गोळ्या घ्यायचा टाइम झालाय.
आता गोळ्या काय तुझ्याकडे विष असलं तर विष दे मला, पण आता काय.
ते लय महाग आहे विष.
<laughs> पाहिलं ना मंडळी, हे असं असतं. यासाठी ना चांगल्या चालल्या संसाराला खेळ घालू नये, हे असल्या फंदात पडू नये, नाही तर हे चेअरमन सारखं होत असतंय.